भिवंडी तालुक्यातील सावंदे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नुकतीच सोनी सचिन वाघचौरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बिनविरोध बिनविरोध निवडीनंतर एकच जल्लोष त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आला. यावेळी विद्यमान सरपंच, सर्व सदस्य यांच्या एकमताने ही उपसरपंच बिनविरोध निवड झाल्याने सर्व उपस्थित ग्रामस्थांनी नवनिर्वाचित उपसरपंच सोनी सचिन वाघचौरे यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
सगळ्यात प्रथम मी आज खूप मोठा दिवस आहे माझ्यासाठी, जी आज बिनविरोध निवड झालेली आहे उपसरपंच पदासाठी. सगळ्यात प्रथम मी आभार व्यक्त करते आपले गावचे सावंदे, आपल्या गावातले सावंदे सरपंच सौ प्रतिभा योगेश गायकवाड, प्लस आपले ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, तसंच आपले माजी उपसरपंच रोहिदास भोईर यांचे सुद्धा आभार मानते की ही संधी त्यांनी मला मिळवून दिलेली आहे. मी मी पुरेपूर प्रयत्नशील असेल. मी पण माझा थोडंफार जरा हातभार लावेल गोष्टीसाठी. मी पण माझं थोडं जरा लक्ष घालेल की पुढे काय आहे, काय जे प्रस्ताव वगैरे जे आहेत त्याच्यासाठी मी पण थोडंफार लक्ष घालेल. त्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेल. जेवढं होईल तेवढं शक्य तर माझ्याकडून मी प्रयत्नशील राहील गावाच्या विकासासाठी. हा श्रेय मी सगळ्यांसाठी दिली. आपले सरपंच मॅडम, सदस्य, माजी उपसरपंच रोहिदास भोईर यांना, परत आपले हे जी संधी जी मिळाली ते याच्यामध्ये सगळे लेडीज आहेत, ग्रामसेवक मॅडम, सरपंच आणि उपसरपंच, याच्यामध्ये युतीनुसार मी पुढचे आम्ही कामं करू.
यांना शुभेच्छा म्हणजे आम्ही पूर्ण बॉडी एकत्र राहून आणि सरप- उपसरपंच सहकुशीने चेंज करतात आणि आता त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही बॉडी म्हणजे बसल्यापासून आम्ही कामं चालूच आहेत आमचे आणि याच्या पुढे पण आमचे प्रयत्न चालूच आहेत. म्हणजे भरपूर अंतर्गत रस्ते, अं, बाकी सगळे कामं आमचे चालूच आहेत आणि आता आमच्या ऑफिसचं पण प्रस्ताव झालंय सगळं पूर्ण होईलच आता काम लवकरच. म्हणजे अं, जेणेकरून आमच्याकडनं जेवढं आमच्याकडनं चांगला करता येईल तेवढं आम्ही चांगलं करत राहू.
सर्वप्रथम मी आज आपल्या ग्रामपंचायत सर्व कमिटीचे मी आभार मानतो की त्यांना आज बिनविरोधपणे निवडून दिलेले आहे. आणि आमचा मतदारसंघ तरी एक नंबर वार्ड होता, आम्ही दोन नंबर वार्डमध्ये उभे राहिलो होतो आणि तिकडे आम्ही दोन नंबर वार्डमध्ये आम्हाला नागरिकांनी आपल्या जे आहेत तरी आम्हाला निवडून दिलेला आहे, आमचा विश्वास दाखवलेला आहे. तरी आम्ही गावाच्या विकासासाठी खूप प्रयत्न करणार आणि जे प्रलंबित कामे आहेत ती मार्गी लावणार आहोत आणि आम्ही त्याच्या सदस्य त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. आणि आता सरपंच, ग्रामसेविका आणि उपसरपंच हे तिघी लेडीज असल्या कारणाने गावाची जी विकास कामे ती महिला म्हणून जर पुढाकार घेत आहे तर नक्कीच त्यांना आता पुरुषांना त्यांनाही पाठिंबा असेल काही महिलांनी पुढे जाऊन गावाची धुरा पुढे हाती घेतली आणि ती नक्कीच आपण त्याला मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आमचा सहकार्य यांना नक्कीच असेल. त्या वैभव पाटील भाऊ आहे, त्यांचा नक्कीच आम्हाला नेहमीच सहकार्य असतो आणि याचाही सगळं सहकार्य आहे त्यांचा आम्हाला. तर आम्ही नक्कीच गावाचे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, माजी उपसरपंच आहेत, सरपंच आहेत, त्यांना सोबत घेऊन आम्ही ज्या समस्या असेल त्या समजून घेऊन गावाचा विकास कशा पद्धतीने करता येईल, आम्ही नक्कीच त्यासाठी प्रयत्नशील असणार.
सावंदे ग्रामपंचायत मध्ये सोनी सौ सोनी सचिन वाघचौरे या नवनिर्वाचित उपसरपंचपदी बिनविरोध त्यांची निवड झालेली आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही पूर्ण कमिटीतर्फे अ, त्यांना व माझ्या भोईर परिवारा भोईर परिवारातर्फे अ, हार्दिक आणि शुभेच्छा देतो आणि पुढील कामं, विकास कामे अतिशय अ, चांगल्या पद्धतीने कशी होतील याकडे आमचं पूर्ण लक्ष राहील.